उत्साह भरलेला आहे. सगळेजण या ठिकाणी फायनल मॅच बघण्यासाठी उत्सुक आहेत.
आणि परत विटाळा संघाकडून बोनस किंग आलेला आहे भाऊ प्रशांत भाऊ. बोनस किंग म्हणजे पांडे आलेला आहे विटाळाचा रेडर.
पांडेजी, दबंग पांडेजी या ठिकाणी बोनस किंग म्हणून ज्यांची ओळख प्रचलित आहे, रेड मारण्याकरिता आलेत आणि
खरोखरच प्रशांत भाऊ, हा प्लेअर खूप अनुभवी प्लेअर आहे आणि त्यांना बोनस किंग ही पदवी काहून मिळाली आहे? कारण की 1 पॉईंट, परत एक पॉईंट मिळाला आहे विटाळा या संघाला.
मागील 3 दिवसांपासून आपण पाहतो विठाळची टीम खरंच फार उत्तम कामगिरी या ठिकाणी या मैदानावर करते आहे.
विटाळा या संघाने सकरा या संघावर विजय मिळवला आणि फायनल याच्यामध्ये प्रवेश मिळवला आणि शेवटचा फायनलचा मुकाबला सिंगद सोबत खेळतोय.
आता साखरेचा संघ विठाळची वीट फोडतो की विठाळचा संघ साखरेचा गोडवा कमी करतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
ते आता आपल्याला पाहणारच मिळणारच प्रशांत भाऊ. शेवटी सिंगचे पण खूप अनुभवी प्लेअर आहेत विजय चव्हाण आणि त्यांना साथ देण्यासाठी हर्षल आडे पण आलेले आहेत. बघूया, हा फायनलचा मुकाबला आहे तर खूप रोमांचक असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय.
कालची मॅच मला आठवते. काल ज्या पद्धतीने शिंगतच्या खेळाडूंनी मात दिली तो खरंच काबिले तारीफ होती. शिंगतच्या खेळाडूंनी सुद्धा खूप संघर्ष त्या ठिकाणी या मैदानावर केला.
सिंगत या गावचे वीरपुत्र, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF या BSF येथे कर्तव्यावर असलेले माझे मामा दिनेश राठोड यांचं इथे आगमन झालेलं आहे.
यशस्वी शिंगतचा हा खेळाडू. काल मला विठाळचा एक खेळाडू सांगत होता की शिंगतचे पोरं आमच्या स्वप्नात येतात, म्हणजे इतका आतंक आहे शिंगतच्या पोरांचा, या खेळाडूंचा या ठिकाणी झालेला आहे.
आणि
त्यांच्या स्वप्नात जाऊन त्यांना घाबरवण्याचं काम ही शिंगतची पोरं करतायत.
याच्यासोबतच स्कोर झालेला आहे भाऊ विटाळाचं 1 आणि सिंगचं 2. बघूया.
पांडेजी या ठिकाणी रेड करतायत. बोनस किंग पांडे यावेळेस बोनस घेतात का बघूया.
पार्टिशन शेवटचा निर्णय, बोनस पॉईंट मिळालेला आहे विठाळाला आणि स्कोर बरोबर झालाय प्रशांत भाऊ.
आणि स्कोअर कार्ड आता शेवटपर्यंत असंच राहणार आहे सत्यशील, कारण इतकी अटीतटीची, इतकी काट्याची मॅच ही होणार आहे, कारण दोन्ही संघ आंतरराष्ट्रीय खेळतील इतके दमदार आहेत.
भाऊ बरोबर, आणि फायनल मॅच आहे.
फायनल मॅचची जरा उत्सुकता प्रेक्षकांमध्ये दिसू द्या. या खेळाडूंना आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे, त्यांना टाळ्या वाजवा एकदा सगळेजण खेळाडूंसाठी.
टाळ्या वाजवून त्यांचं प्रोत्साहन केलं पाहिजे आणि मनोबल वाढवलं पाहिजे त्यांचं. एमटी विजयजी.
अच्छा, ठीक आहे, पाहूया अंपायरचं डिसिजन.
अटीतटीची लढत त्या ठिकाणी डिफेन्स मध्ये बघूया कोण सक्सेस आहे.
डिसिजन, बोनस पॉईंट विठाळा आणि 1 पॉईंट सिंगद.
अंपायरचा डिसिजन शेवटचा असेल.
अच्छा, ठीक आहे. रेडरचे 1 पॉईंट विठाळा, बोनस प्लस 1 पॉईंट म्हणजे 4 पॉईंट. भाऊ, परत विजय आलेला आहे सिंगद या संघाकडून. भाऊ खूप अनुभवी रेडर आहेत भाऊ.
विजयच या सिंगदला विजय मिळवून देईल यात मला शंका वाटत नाही सत्यशील.
खरोखरच मिळवून देणार भाऊ विजय, सिंगद या संघाला विजय करणार.
जर्सी नंबर 2 जरी असली तरी प्लेअर नंबर, जर्सी नंबर 5 जरी असली तरी प्लेअर नंबर 1 आहे तो.
शेवटी ही इच्छा आपल्या आपल्या दोघांची नाही तर संपूर्ण सिंगद वासीची आहे. विजय हा आपला सिंगद या संघाला विजय मिळवून
आणि शेवटच्या क्षणी चूक महागात पडणार विजयला. डिफेन्सनं त्या ठिकाणी चतुराई दाखवली आणि विजयला दाबण्यात त्या ठिकाणी ते यशस्वी झाले.
बॅक होल्ड करून दिले त्यांना विजयला. परत पांडे आलेले आहेत विटाळ्याच्या संघाकडून.
नजर हटी दुर्घटना घटी.
तसंच हा कबड्डीचा खेळ आहे प्रशांत भाऊ. परत
पांडेजी परत एकदा पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी त्या ठिकाणी. पांडेजी को पांडेजी कहे या दबंग कहे.
परत 1 पॉईंट मिळालाय विठाळ्याला सिंगद या संघाकडून. 3 नंबरची टी शर्ट.
7 नंबर.
जर्सी क्रमांक 3 सिंगदचा खेळाडू.
पाहूया.
रेड करण्याकरिता पाटील खेळतोय. पॉईंट घेण्याकरिता संघर्ष जारी.
गेम पॅटअप 3 जणी पण म्हणून लार्थी थोडी
पाहूया काय होतंय. पायांच्या चपळाईने त्या ठिकाणी पॉईंट घेण्याचा प्रयत्न, परंतु कुठलाही पॉईंट घेता त्या ठिकाणी माघारी परतला.
परत एकदा रोहित गेलेले आहेत विटाळा संघाकडून आणि 400 डिफेन्स आहेत सिंगद या संघाचा. बघूया काय होतं काय नाही.
परंतु सिंगदच्या चेत्याने त्याला पकडून ठेवलं.
लहान तरुणांनी रोहितला पकडण्यात यश मिळालेलं आहे आणि 1 पॉईंट सिंगल आणि त्याबरोबरच सिंगलचा पॉईंट 3 आणि विटाळाचा पॉईंट 6 झालेले आहेत. परत एकदा हर्षल आलेले आहेत सिंगद या संघाकडून, जर्सी नंबर 8. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय.
आणि पॉईंट घेण्यामध्ये यशस्वी.
पॉईंट घेऊन परतला. रनिंग हंटरचं दाव केलं होतं भाऊ, पण परत एकदा पॉईंट मिळालं सिंगद या संघाला. प्रशांत भाऊ.
वाघाने पंजा मारावा तसा पंजा मारून तो तिथून निसटला.
खूप अनुभवी प्लेअर आहे भाऊ प्रशांत भाऊ हर्षल. रात्रीला तुम्ही बघितलं नाही त्यांना, थर्ड खेळतोय तो आणि खूप चांगल्या पद्धतीने तो थर्ड खेळतोय.
पांडेजी आपली दहशत त्या ठिकाणी जमावताना. बोनस किंग पांडेजी आपलं राज्य, राजा आपलं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित ठेवतोय का ते पाहणं महत्वाचं आहे.
मी कृपया करून सिंगद या ग्रामवासियांना एक विनंती करतो की त्यांनी सिंगद या संघाचा टाळ्या वाजवून मनोबल वाढावं विनंती करतो. परत एकदा विजय आलेले आहेत सिंगद या संघाकडून. काफी खूप चांगला असा रेडर आहे तो विजय. खूप प्रयत्न करतो आपला सिंगद या संघाला उंचावर नेण्यासाठी.
रनिंग हंटेचा धाव, पण परत एकदा पॉईंट मिळाला सिंगद या संघाला. विजय चव्हाण.
इतक्या इझिली पॉईंट तो मिळाला. एखाद्या प्रेयसीला स्पर्श करून निघावा त्याचा अतिशय प्रेमानं स्पर्श केला आणि परत निघाला पॉईंट घेऊन.
खरोखरच विजय प्रशांत भाऊ खूप चांगला खेळतोय विजय चव्हाण. परत एकदा विटाळा संघाकडून विटाळा टीमचे कप्तान आलेले शुभम.
विटाळ संघाचा संघर्ष त्या ठिकाणी जारी. रेड मारण्याकरिता जर्सी क्रमांक 2.
बघूया शुभम काय करू शकतो आपल्या टीमसाठी, पाहूया. प्रयत्न करतोय.
पॉईंट घेतल्याची अपील केली आणि पॉईंट त्या ठिकाणी देण्यात शिंगतच्या खेळाडूंनाही वेळ घालवला नाही.
परत एक टाइम. आणि हाफ टाइम साठी 3 मिनिट बाकी आणि सिंगचे 5 पॉईंट.
त्याला वेल डिफेन्स विटाच्या संघाकडून, अतिशय उत्तम डिफेन्स त्या ठिकाणी.
विटाळ संघाचा 8 आणि सिंगद या संघाचा गुण झालेले आहेत 5.
पॉईंट टेबलवरती विटाळा 8 तर सिंगद 5.
ए गोपाल, ए होतर फाटा काढ.
अतिशय रोमहर्षक, अंगावर काटे उभे करणारा हा सामना या ठिकाणी चालू आहे. विटाळच्या वतीनं पुन्हा एकदा पांडेजी रेड मारण्याकरिता, बोनस किंग म्हणून ज्यांची ओळख आहे असे पांडेजी रेड मारतायत. शिंगतचे सर्व प्लेयर्स त्या ठिकाणी डिफेन्स करतायत. पाहूया कोण यशस्वी होत आहे आणि कुठलाही पॉईंट न घेता तो माघारी फिरला.
Official time out.